कन्हान पोलिसांच्या सतर्कतेने 14 जनावरांची सुटका, 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त, पोलिसात गुन्हा दाखल. कन्हान पोलिसांनी पेट्रोलिंग दरम्यान बोरी सिंगोरी मार्गावरील शेतात गोवंशांची अवैध वाहतूक करणाऱ्या वाहनाला पकडून 14 जनावरांची सुटका करून 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शुक्रवार दिनांक 24 मे सकाळी 6 वाजताच्या दरम्यान उपनिरीक्षक प्रवीण हारगुडे, महेश बिसेन, अनिल यादव, नरेश श्रावणकर, निखिल मिश्रासह पोलीस कर्मचारी परिसरात पेट्रोलिंग करीत असताना पिकअप क्रमांक MH 27 BX 8876 वाहनात जनावरे कत्तलीकरिता घेऊन जाताना ही गाडी शहरात आढळली. अशा माहितीवरून पोलिसांनी नरसाळा आणि खंडाळा शिवारात नाकाबंदी केली असता पिकअप वाहन भरधाव वेगाने तारसा रोड करून कन्हानकडे येताना दिसली. पोलिसांचा पाठलाग करण्याचे पाहून वाहन चालकांनी आपले वाहन परत पलटवून बोरी सिंगोरी गावाकडे जाणाऱ्या मार्गाने तो घेऊन गेला. एका शेतात ठेवून दोन्ही इसम पळून गेले. पोलिसांनी वाहनाजवळ जाऊन पाहणी केली असता 14 जनावरे गुदमरलेल्या स्थितीत चारा पाण्याची व्यवस्था न करता निर्दयतेने त्यामध्ये डांबून ही 14 जनावरे कोंबून मान, पाय, तोंड नायलॉन दोरीने बांधून कत्तलीकरिता घेऊन जाताना आढळून आल्याने पोलिसांनी 14 जनावरे किंमत 2 लाख रुपये व पिकअप वाहन किंमत 7 लाख रुपये असा एकूण 9 लाख रुपयांचा मुद्देमाल जप्त करून चारा पाणी सुरक्षिततेसाठी आणि औषध उपचारा कामी ज्ञान फाउंडेशन गोशाळा खरबी येथे दाखल करण्यात आले. कन्हान पोलीस स्टेशनला पोलीस नायक महेश बिसेन यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात कन्हान पोलीस करत आहेत. सदरची कारवाई कन्हान पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनात उपनिरीक्षक प्रवीण हारगुडे, महेश बिसेन, अनिल यादव, नरेश श्रावणकर, निखिल मिश्रा सह आदी पोलीस कर्मचाऱ्यांनी कारवाई यशस्वीरित्या पार पाडली. CT India News करिता कन्हान प्रतिनिधी सौरभ कुंभलकर.